तारिक अनवरांनी, अशा अनेक लोकांनी, पदमसिंह पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, छगन भुजबळ, मधुकर पिचड अशा अनेकांनी त्या काळामध्ये दहा जूनला ह्या पार्टीची स्थापना केली आणि मग ह्या पक्षाने मागं वळून बघितलं नाही. आज हा पक्ष इथपर्यंत पोचलेला आहे. त्याच्यामध्ये सतत जिथं कुणावर अन्याय होत असतो तिथं आपण आवाज उठवण्याचं काम करत असतो. आजचा मेळावा तसं बघितलं तर फक्त राजकीय नाही आहे, तर तो एक कौटुंबिक देखील एक कार्यक्रम आहे. आपल्या माणसाला ह्या शहरामध्ये आधार मिळावा, त्यांच्या सुखदुःखामध्ये आपण सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहावं, हीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. आणि त्याच्यातूनच मी संदीपनं बोलल्यानंतर माझ्या कामाच्या व्यापातनं वेळ काढला, कारण ह्याच्या पुढं माझ्या चार सभा आहेत आणि त्याच्यामुळं मला तुम्हाला भेटता आलं. मला माहिती आहे की आपल्यातले अनेक जण नोकरीच्या निमित्तानं इथं स्थायिक पण झालेले, तुमच्या घरांचे प्रश्न असतील, तुमच्या पाल्यांच्या शिक्षणाचे प्रश्न असतील, स्थानिक पातळीवर काही ना काही अडचणी आपण आपल्या गावामध्ये राहत असलो तरी येत असतात. इथं तर तुम्ही आपल्या मराठवाड्याच्या भागातनं इथं आलेला आहे. मी तुम्हाला शब्द देतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता तुमच्या ह्या कामाच्या करता धावून येईल आणि तुम्हाला मदत करेल. इथं श्रीमंत जगताप बसलेत, ते प्राधिकरणात राहतात, ते मूळचे बीड जिल्ह्यातलेच आहेत. त्यांनी बीड जिल्ह्यातल्या अनेकांचं नोंदणी केलेली आहे, जवळपास बत्तीस हजार नोंदणी झालेली आहे. आणि मराठवाड्याचा विचार करता काही लाख लोक ही आपल्या पिंपरी-चिंचवड परिसरामध्ये राहतात. मराठवाड्याची भूमी ही तसं बघितलं तर संतांची, महंतांची, शूरांची, वीरांची अशा प्रकारची भूमी आहे. तसेच त्या बुद्धिमत्तांची, कर्तृत्ववान सुपुत्रांची आणि कष्टकऱ्यांची भूमी आहे. आणि या भूमीला आम्ही ज्यावेळेस पाठीमागचं काही माहिती घेण्याचा प्रयत्न करतो तर धैर्याचा, शौर्याचा, संघर्षाचा वारसा आहे. हा वारसा आपण सगळेजण अतिशय यशस्वीपणे पुढे नेत आहे, त्याबद्दल माझ्यासारख्या कार्यकर्त्याला समाधान आहे. बीड जिल्ह्यातनं कायमच आम्हा लोकांच्यावर प्रेम केलं, राष्ट्रवादीवर प्रेम केलं आणि बीड जिल्ह्यानं कायमच आमच्या पाठीशी शक्ती उभी केली, ताकद उभी केली, ह्याचाही आम्हाला समाधान आहे. बीड जिल्ह्याने केलेल्या ह्या प्रेमाची उतराई होण्यासाठी मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर राज्याचा अर्थमंत्री आणि बीड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्ह्याच्या विकासासाठी कायम निधीचा हात हा सैल सोडलेला आहे. संपूर्ण बीड जिल्ह्याच्या विकासावर माझं फार बारकाईनं लक्ष आहे. तुम्ही पहा, मी मधल्या काळामध्ये अकराशे एक हजार तीनशे पन्नास का तेराशे पन्नास एवढ्या कामांची भूमिपूजन केली. काही बदलती राजकीय परिस्थिती निर्माण झाली, मला बीड जिल्ह्याचा पालकमंत्री व्हावं लागलं आणि त्या जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यापासून बीड जिल्ह्यामध्ये ह्या ना त्या प्रकारे मी दौरे करत असतो, जिल्ह्याची समस्या सोडवण्याचा प्रयत्न मी करत असतो. आता हा जिल्हा विकासाच्या मार्गाने वेगानं वाटचाल ह्या जिल्ह्याने केली पाहिजे आणि त्याच्यामध्ये आम्ही पण भरभरून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. वाटचाल करत असताना माझी एवढीच विनंती की दिलेला पैसा योग्य पद्धतीने खर्च झाला पाहिजे, कामाचा दर्जा चांगला असला पाहिजे. आम्ही पंतप्रधान आवास योजना आणि राज्य पुरस्कृत घरकुल योजना या अंतर्गत बीड जिल्ह्याकरता पन्नास हजारहून अधिक घरकुलं विक्रमी वेळेत पूर्ण केली. तुम्हाला गंमत वाटेल, या कामाच्या करता नऊशे नव्वद कोटी रुपयाचा निधी आम्ही दिला आणि या कामगिरीमुळं बीड जिल्हा राज्यामध्ये प्रथम आलेला आहे असं एक चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मी आत्ता मध्ये सिंथेटिक लॉन टेनिस कोर्टचं पण उद्घाटन केलं. विद्या विद्यार्थ्यांना गरिबा त्यांना टॅबचं पण वाटप केलं. बीड परळी वैजनाथ रेल्वे मार्ग तुम्हाला माहिती आहे किती वर्ष सगळेजण म्हणायचे आम्हाला निवडून द्या रेल्वे मार्ग करू, आम्हाला निवडून द्या रेल्वे आणू, रेल्वे आणू, काही रेल्वे येत नव्हती. परंतु आता बीड ते अहिल्यानगर रेल्वे मार्ग आपण सुरू केला आहे. आता मला बीड ते परळी करायचा आहे आणि लवकरच तो करायचा आहे. मला ते इंजिन हे इलेक्ट्रिकवर करायचं आहे, ते लाईनचं काम चाललंय, ते झाल्यावर आत्ता पाच तास चालले लागत असतील तर अडीच तासच तिथं लागतील. मी मधल्या काळामध्ये सी ट्रिपल I T हे मंजूर करून दिलं. त्याच्यातून दरवर्षी सात हजार विद्यार्थी विद्यार्थिनी माझ्या बीड जिल्ह्यातले तिथं प्रशिक्षण घेणार आहेत. मला वाटतं पस्तीस कोटी रुपये मी राज्य सरकारकडनं का डी पी डी सीतनं घातले, एकशे पासष्ट कोटी रुपये टाटाने केले, असा तो दोनशे कोटीचा प्रोजेक्ट आहे. आपल्या इथं फार पूर्वी बरेच वर्षापूर्वी रा स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय अंबाजोगाईला ते सुरू झालंय. तिथं खूप दुरावस्था आहे. मी त्याचं बळकटीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. जिल्ह्यामध्ये चांगलं रुग्णालय, नर्सिंग कॉलेज हे आपण तिथं आहे, तिथं पण काही सुधारणा करतोय. कारण गोरगरिबांना मुंबईपर्यंत पुण्यापर्यंत जाणं परवडत नाही, आजार तर वाढले आणि म्हणून किफायतशीर सगळ्या काही सुविधा ह्या तिथं मिळाल्या पाहिजेत म्हणून आम्ही इथे काम करतोय. सिल्क पार्क देखील मी गेवराईला देतोय. बीड जिल्हा रेशीम उत्पादनामध्ये महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकावर आहे, म्हणून तिथंच लोकांना रोजगार मिळावा. कारण आपल्या बीड जिल्ह्यातली लोक ऊस तोडायला बाहेर जातात, कित्येक वर्ष महिने बाहेर घालवतात, मुलांच्या शिक्षणाची आबाळ होते, मुलींच्या शिक्षणाची आबाळ होते आणि मग पाहिजे तसं आर्थिक परिस्थिती त्यांची पुढं राहत नाही. स्थलांतरित ऊस ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींना शिक्षणाची सोय व्हावी म्हणून आम्ही संत भगवान बाबा शासकीय वसतिगृह योजनेच्या अंतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मुलांचं आणि एक मुलींचं असं हॉस्टेल देण्याचा निर्णय घेतला आहे. अशी बावीस शासकीय वसतिगृह सुरू करण्यात मंजुरी दिलेली आहे. त्याच्यापैकी सतरा जागा ह्या आम्हाला मिळालेल्या आहेत. पाच जागा मी कलेक्टरला सांगितलेले लवकर त्या ठिकाणी द्या, म्हणजे त्यांचे आईवडील जरी ऊस तोडायला गेले तर त्या मुलांना राहण्याची, जेवणाची, शिक्षणाची सोय तिथं झाली तर त्यांच्या शिक्षणाचं जो आता आबाळ होते ती होणार नाही. मी मधी पंचवीस कोटी रुपये कामाचं, क्रीडा संकुलाच्या कामाचं भूमिपूजन करणार आहे. राज्याच्या स्तरावरच्या खो खो स्पर्धेचं आयोजन आम्ही केलेलं आहे. व्हॉलीबॉल स्पर्धेचं यशस्वी आयोजन आपण केलेलं आहे. मी तिथल्या मुलांच्या करता सायन्स पार्क करतो. इथं पण आम्ही केलेलं आहे, परंतु इथं सगळी मुलं येऊन बघणं शक्य नाही. तिथल्या जिल्ह्याच्या ठिकाणी आपण सायन्स पार्क करतोय आणि बीडकरांच्यासाठी भव्य असं विज्ञान उद्यान आणि तारांगण धानोरा रस्त्यावरील पंढरी येथे करण्याचा आम्ही निश्चित केलेलं आहे. त्याला मी निधी देखील दिलेला आहे. तुम्ही सगळेजण पिंपरी चिंचवडमध्ये येऊन ऑटोमोबाईल उद्योगात, I T सेक्टरमध्ये, छोट्या मोठ्या व्यवसायामध्ये आपापल्या परीनं योगदान देत आहे. बीड जिल्ह्याच्या विकासासाठी देखील तुम्ही प्रयत्न करताय, त्याच्यामुळे महाराष्ट्राची अर्थव्यवस्था मजबूत व्हायला मदत होतीये. आणि मला कल्पना आहे की शहरातील जीवन हे काही सोपं नाही आहे. घरभाडं असतं, शिक्षणाचा खर्च असतो, आरोग्य सुविधा असतात, नोकरीची असुरक्षिततेच्या समस्या ह्या तुम्हाला भेडसावतात आणि त्याच्यामुळं एक तुम्हाला आधार म्हणून आम्ही निश्चितपणे तुमच्या उपयोगी पडू. माझी तुम्हाला विनंती आहे, ह्या निवडणुकीच्या निमित्तानं दो पंचवीस वर्ष मी इथला कारभार केल्यानंतर सतरा साली इथं दुसरा पक्ष सत्तेवर आला आणि तिथल्या स्थानिक लोकांनी इतक्या चुका केल्या, इतक्या चुका केल्या की त्याच्यामुळं बीडवर क कर्ज रोखे घ्यायची पाळी, बीडवर नाही पिंपरी चिंचवडवर कर्ज रोखे काढण्याची पाळी आली.
बिलं थकली, कामाची क्वालिटी घसरली, भ्रष्टाचार वाढलाय, लोकांना रोजच्या रोज पाणी प्यायला मिळत नाही, लोकांचे रस्ते खराब झालेले आहेत, रस्त्याच्या सुधारणा होत नाही. मी मागे खूप ह्या गोष्टीमध्ये लक्ष घालायचो, परंतु मध्ये आमची महानगरपालिका आमच्या ताब्यात नसल्यामुळे मला मर्यादा पडल्या. आता ते पुन्हा गतवैभवाचे दिवस प्राप्त आपल्याला पुन्हा आणायचे आहेत. माझं हे आवडतं शहर आहे, मी इथली कर्मभूमी मानतो, मी इथं भरभरून देण्याचा प्रयत्न करतो. मला आत्ता जे चाललेलं आहे ते बघवत नाही आणि म्हणून मी इथं अनेक दोन्ही राष्ट्रवादीला एकत्र करून निवडणुकीच्या निमित्तानं इथं आम्ही उमेदवार दिलेले आणि त्यांना निवडून आणण्याच्या करता आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद, आपल्या सगळ्यांचा भरभक्कम पाठिंबा बीडकरांनो आम्हाला हवा आहे. मी आपल्याला ग्वाही देतो की आमचं बजेट देखील चांगलं आहे, नऊ हजार सहाशे कोटीचं बजेट आहे, कदाचित ह्यावेळेस दहा हजार कोटीच्या पुढे जाईल. त्याच्यामुळे एवढे पैसे असताना त्याचं नीट नियोजन केलं तर ही एकेकाळी आशिया खंडातली श्रीमंत महानगरपालिका होती, पण ते सगळं धुळीस मिळवण्याचं काम ह्या आमच्या इथल्या समोरच्या लोकांनी, विरोधी पक्षांनी केलं आणि त्याच्यामुळं खूप त्रास लोकांना त्या ठिकाणी सहन करावा लागतोय. स्थानिकांचे प्रश्न, पिंपरी चिंचवड रुपीनगर येथील रेड झोनमधील प्रश्न म्हणजे बाधित जो टॅक्स आहे, जे रेड झोनमध्ये बाधित आहेत ते, अशा बऱ्याच काही गोष्टी तुमच्या आहेत. मला संदीपला सांगायचं आहे, इथं श्रीमंत पण आहे, कल्याणराव पण आहे, इतर पण माझे सहकारी आहेत, किंवा तुम्ही ती नोट व्यवस्थित करा. इथं माझा प्रा पी ए मुसळे सुनील पण आहे, त्यालाही तो डिटेलमध्ये सांगा. उद्याची आचारसंहिता संपल्यानंतर मी त्याचा पाठपुरावा जे मुंबईतनं करायचं ते मुंबईतनं करीन, जे ह्याच शहरामध्ये बसून सोडवता येतील ते मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करीन आणि तुम्हाला त्याच्यामध्ये मदत करीन. काही टॅक्सच्याबद्दल पण आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत, पण आपण काळजी करू नका. जे काही तुम्हाला मनापासून सहकार्य करता येईल ते करण्याच्या करता आम्ही कुणीच कुठं कमी पडणार नाही. पण आता राहिलेल्या दिवसात प्रलोभनं दाखवली जातील, लोकांना थोडंसं आपलंसं करण्यात येईल, परंतु आत्ताच्या लोकांना बाजूला केल्याशिवाय आपल्याला चांगले दिवस पाहायला मिळणार नाही. यांनी भ्रष्टाचार खूप केलेला आहे.
इथं रिंग चालते कॉन्ट्रॅक्टमध्ये, इथं त्यांच्या बगल बच्चांनाच कॉन्ट्रॅक्ट दिले जातात. स्वच्छतेचा अभाव आहे, पिण्याचं पाणी रोज मिळत नाही, ट्रॅफिकची बोंब आहे. इथं वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक समस्या, हवा दूषित बरीच झालेली आहे, त्याच्या संदर्भातलं हायटेक आरोग्य सुविधा आम्हाला तुम्हाला द्यायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी करू शकतो, मी केलेल्या आहेत, मला ते अवघड नाही आहे. पण प्रत्येकाच्या पवित्र मताची गरज उद्याच्या पंधरा तारखेला मला आहे. आणि म्हणून जिथं जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार उभे राहिलेले आहेत, काही ठिकाणी घड्याळ चिन्ह असेल, काही ठिकाणी तुतारी चिन्ह असेल, त्याचं बटन दाबण्याचं काम आपण जिथं तुमचं मतदान असेल तिथं करावं, अशी माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. खूप बोलण्यासारखे आहे, पण पुढची माझी सव्वा सहाची का काही सभा आहे. शेवटी एवढंच सांगेन, आपण आपलं मूळ विसरलेलं नाही पाहिजे. बीडची जी अस्मिता आहे, जो प्रामाणिकपणा आहे आणि जी एकजूट आहे ती आपल्याला इथेही टिकवायची आहे. आपण संघटित राहिलो तरच आपले प्रश्न सुटणार आहे. येणाऱ्या काळात आपण सर्वांनी मिळून शहराच्या आणि आपल्या जिल्ह्याच्या प्रगतीच्यासाठी एकत्र काम करूया. त्यामध्ये मी राज्य सरकारमध्ये प्रतिनिधी आहे, माझ्याकडनं जे जे काही देता येईल ते ते देण्याच्याबद्दल मी निश्चितपणे तुम्हाला मदत करीन. आणि आज संदीपच्या पुढाकारातनं आपल्याला सगळ्यांना इथं येता आलं, मला तुम्हाला सगळ्यांना भेटता आलं, काही रोहितचे पण विचार ऐकता आले, माझे पण विचार ऐकता आले. पण अजिबात कुठल्या दबावाला घाबरू नका. आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणारे लोक आहोत. आम्ही जाती जातीमध्ये, धर्मा धर्मामध्ये तेढ निर्माण होऊन देत नाही. जातीय सलोखा ठेवण्याचा प्रयत्न करतो. जी शिकवण युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी किंवा साधू संतांनी शिकवलेली आहे त्याच शिकवणीतनं आम्ही पुढे चाललेलो आहे. पण त्याकरता चुकीच्या लोकांना बाजूला केलं गेलं पाहिजे. ते जर बाजूला केलं गेलं नाही तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. मुलामुलींची प्रचंड नुकसान होईल. इथं आता श्रीमंत आणि बाकीचे बसले, फार दहशत आहे, फार गुंडगिरी दादागिरी आहे आणि प्रचंड भ्रष्टाचार आहे. त्यामुळं शहराचं नुकसान होत आहे. ते आपल्याला थांबवायचं आहे आणि ते थांबवण्याचं काम निश्चितपणे आम्ही करू, ह्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सगळ्यांना अतिशय मनापासून त्या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
चल चालू का?
इकडेच आहे ना पायऱ्या?